आज माझ्या डब्यातली भाजी दोडक्याची भाजी आणि दोडक्याच्या शिरांची चटणी. त्यासाठी आधी दोडक्याची सगळ्या शिरा अशा काढून घेतल्या. मग दोडक्याचे तुकडे केले. 2 चमचे उडदाची डाळ आणि मुगाची डाळ भिजत घातली. मग कांदा घेतला, तो चिरून घेतला. लसूण घेतला, तो सोलून घेतला आणि चिरून घेतला. थोडी कोथिंबीर. हे सगळं साहित्य व्यवस्थित घेतलं. आता त्या कढईमध्ये तेल घातलं, मोहरी, नंतर जिरं, सगळं तडतडतंय मस्तपैकी. आता लसूण पण चांगला छान लालसर गुलाबीसर झालाय. त्याच्यानंतर कांदा कांदा परतल्यानंतर हळद, कोथिंबीर, मग टाकलं तर्रीचं तिखट, चांगलं मिक्स करून हलवून घेतलं, परतून घेतलं. मग सगळं मिक्स केलं आणि थोडंसं पाण्याचा शिपका देऊन डाळ टाकली भिजवलेली. त्याच्यात थोडंसं पाणी होतंच, त्यामुळे त्या पाण्यासकटच ती डाळ त्याच्यात घातली. वाटी पण पडली. <laughs> सगळं एकत्र केलं, त्याच्यात थोडंसं पाणी घातलं आणि आता त्याच्यावर शिजवायला झाकण ठेवलं. आता बघितलं शिजले का, थोडी शिजायची राहिली होती, थोडीशी शिजली, अर्धीच राहिली थोडी शिजायची. आता त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला, थोडंसं अगदी किंचितसं लाल तिखट, मग मीठ, थोडीशी पिठी साखर, सगळं एकजीव केलं. भाजी पण छान दिसायला दिसते. सगळ्यात सोपी भाजी करायला आहे की नाही. परत झाकण ठेवलं. 2 चमचे दाण्याचा कूट घातला, थोडंसं बारीक खोबरं घातलं.
मग वरून कोथिंबीर घातली. ही झाली माझ्या आजच्या डब्याची भाजी दोडक्याची. आता दोडक्यांच्या शिरांची भाजी करू, चटणी करूया. त्यासाठी तेल टाकलं, मग त्याच्यामध्ये त्या दोडक्यांच्या काढलेल्या शिरा टाकल्या. त्या छान खमंग आता परतून घेते. पहिल्यांदाच बनवते दोडक्यांच्या शिरांची भाजी. मस्तपैकी तेलामध्ये परतते. हळद घातली, थोडंसं लाल तिखट कांदा लसूण मसाला पण घातला, मीठ घातलं थोडंसं चवीनुसार, दाण्याचा कूट परत परतून घेते. बघा कशी मस्त कुरकुरीत होईल. मग थोडीशी खोबरं पावडर घालते. आता ही मस्तपैकी कुरकुरीत झाली, जरा गार झाली की छान मस्तपैकी कुरकुरीत होईल. ही झाली दोडक्यांच्या शिरांची चटणी. एकाच दोडक्यापासून दोन भाज्या बनवल्या आज डब्यासाठी.